वैजापूर भटाना येथे भव्य नागरी सत्कार सोहळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदा.
पार्वताबाई रामहरी बापू जाधव या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अतिशय चांगल्या मताने निवडून आल्या होत्या आणि रामहरी बापू जाधव या काय
साहेबांच्या खांद्याला मी सांगितल्याप्रमाणे खांद्याला खांदा लावून बऱ्याच काळापासून, म्हणजे कार्यक्रम असल्यानंतर त्यांना सांगायचं कामच नाही राहत की ते काम करीत राहतात फक्त. ते असे जिल्हा प्रमुख आमचे बाबासाहेब पाटील जगताप यांचं तर काम म्हणजे सगळ्या तहसीलमध्ये असेल, पंचायत समितीमध्ये असेल, हे छोटे मोठे कामं नेहमी करत असतात आणि म्हणून
एक सुंदर कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला असे माझे सहकारी राम हरिबापू, सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, राम हरिबापूची इच्छा होती. राम हरिबापूंनी एक 10-12 दिवसापूर्वीच माझी भेट घेतली जाते आणि त्यांनी सांगितलं की 7 तारीख ही कोणालाच द्यायची नाही, 7 तारीख ही माझ्यासाठी ठेवायची. मी म्हणून आज मुद्दा म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि एक चांगला कार्यक्रम राम हरिबापूंनी आयोजित केला. मला एक सांगायचं की मार्गदर्शन घेत असताना सरांनी तालुक्याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. आज अनेक जणांनी शिवसेनेसुद्धा प्रवेश केलेला आहे, म्हणून मला सांगायचं की त्यांचंसुद्धा आपण स्वागत केलं पाहिजे. विशेष म्हणजे तात्यांनी सांगितलं, तात्या लोकसभा प्रमुख आणि जिल्हा प्रमुख हे शिवसेनेत फार मोठं पद आहे.
कारण इतर पक्षात पदं देणं आणि ह्या पक्षातलं जिल्हा प्रमुख आणि लोकसभेचं प्रमुख ह्या पदाला फार महत्त्व आहे. कारण तुम्हाला सांगतो, संघटना ही जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि लोकसभेचा जो प्रमुख असतो त्याला विचारल्याशिवाय कुठलंच काम संघटनेचं करीत नाही. त्याच्यामुळं तुम्ही नुसतं म्हणजे तुम्ही जे म्हणलात की माझ्या हातात काही नाही, हे सगळं तुमच्या हातात आहे, ढकलून जमणार नाही आता. कारण तुम्ही प्रमुख आहे, तुमचं काम आहे जिल्हा प्रमुखचं आणि लोकसभा प्रमुख, तालुका प्रमुखचं आम्हाला आदेश द्यायचं. कारण आता शिवसेना म्हणल्यानंतर संघटनेला फार मोठं महत्त्व आहे. बाकी पक्षापेक्षा ह्या पक्षात पदाधिकाऱ्याला फार, आणि तात्या शिवसेनेत काही फार जास्त पदं नाही. तुम्हाला अनुभव आहे, तुम्हाला माहिती आहे संजय पाटील, जर काँग्रेसमध्ये पाहिलं त्यांना सुद्धा कळत नाही कोण कोणत्या पदावर आहे म्हणून. पण शिवसेनेत तसं नाही, तालुका प्रमुख एक म्हणजे एक, उपतालुका म्हणजे ठरलेलं राहते पद, संपर्क प्रमुख म्हणजे एक. तुम्हाला सांगतो ही रचना आता तुम्हीच आम्हाला आदेश देणार आहे नंतर, पण मला सांगायचं की तुम्हाला खूप अधिकार आहे, तुम्ही निश्चित सगळ्याला सोबत घेऊन या जिल्ह्याचं, या सगळ्या तालुक्याचं निश्चित तुम्ही ही रचना, एक चांगलं संघटन तात्या तुम्ही करता. आणि म्हणून मला सांगायचं की आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे. जिल्हा परिषदच्या बाबतीत साबीर भाईंना सांगितलं की पैठणचे जास्त मेंबर असतात, पण मी तुम्हाला आज सांगतो जिल्ह्यात सगळ्यात जास्त वैजापूरचे यावेळेस राहणार आणि याची पावती ही आपल्याला वैजापूरकर निश्चित दिल्याशिवाय राहणार नाही. नगरपालिकेमध्ये सुद्धा आपण बघितलं, नगरपालिकेत सुद्धा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. जी मक्तेदारी ती मक्तेदारी संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. ग्रामीण भागातला कार्यकर्ता, आता या शहरातल्या निवडणूक आहे, पण ग्रामीण भागातला कार्यकर्ता प्रत्येक शहरात मतदाराला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस शहरातला कार्यकर्ता हा ग्रामीण भागात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला सांगायचं की कार्यकर्ता हा आपला शिवसेनेचा कार्यकर्ता हा चिवट असतो. मला एक सांगायचं की निवडणुकीत तुम्हाला सांगतो, भगवा फडकल्याशिवाय ग्रामीण भागाचा कार्यकर्ता हा शहरातून हलणार नाही तात्या, ही मला याची खात्री आहे. म्हणून मला सांगायचं की निवडणूक आहे सर, तुमच्या बाबतीत अनेक जण सांगतात की सरांसारखा महाराष्ट्रात कोणी विकास केला नाही. मग मला एक सांगायचं सर, आपल्याला फक्त ही कल्पना आहे की जिल्हा परिषदची एक जागा आहे एका सर्कलमध्ये आणि पंचायत समितीच्या दोन जागा आहे. ही परिस्थिती का उद्भवली? एका एका जाग्यासाठी 10-10 जण का तिकीट मागू राहिले? सगळ्याला माहित आहे की इथं शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. त्याच वेळेस ही परिस्थिती उद्भवती. काही ठिकाणी तर आज अशी परिस्थिती येतात की मी एक दोन भाषणात सांगितलं की यांचे बी फॉर्म सुद्धा कोणी घेणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि एक काळ कसा होता, त्यांच्या मागं लोक पळत होते बी फॉर्मसाठी. आज अशी परिस्थिती आहे, तिकीट घ्यायला कोण तयार नाही. आपल्याकड तुम्हाला सांगतो सगळ्याचे म्हणजे आज ही गर्दी कमी आहे दाद्या, ही गर्दी तशी जास्त आहे, खूप गर्दी आहे. पण तुम्ही अजून जिल्हा परिषदेच्या निवडणूक हो लागून द्या, तुम्हाला सांगतो की सर सगळ्याच्याच पाठीमागं कार्यकर्ते लागणारे, या कार्यकर्ते सगळे चांगले असतात. हवा तिकीट एकालाच द्यायचं असतं, इच्छुक अनेक असतात, असं कोणी समजायचं नाही किंवा त्यालाच काय दिलं मलाच काय दिलं. मला एक सांगायचं की जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबर हे आपण एका एकालाच करू शकतो. आपल्याला एक आहे की पंचायत समिती ही आपल्या ताब्यात असली पाहिजे, हक्कानं आपलं काम तिथं झालं पाहिजे, हक्कानं आपण तिथं जाऊन बसलो पाहिजे. जर पंचायत समिती जर दुसऱ्याच्या ताब्यात असेल तर आपण तिथं जाऊ शकत नाही. सरांनी किती जरी निधी आणला आणि पंचायत समिती जर आपल्या ताब्यात नसेल, नगरपालिका जर आपल्या ताब्यात नसेल तर संजू पाटील आपल्याला काम करता येत नाही. त्याच्यासाठी नगरपालिका आपल्या ताब्यात असली पाहिजे, पंचायत समिती जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असली पाहिजे. उमेदवार कोण आहे, उमेदवार कोण आहे हे न बघता आपली पंचायत समिती आपल्या ताब्यात आली पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. आणि मला खात्री आहे आपल्या जिल्ह्यात आपल्या जिल्हा परिषदेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि पंचायत समितीच्या वैजापूरच्या 20ची 20 जागा आल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती आज आहे, कारण आपण तेच काम करतोय. आपण 35 वर्ष झाले का ते हेच काम करतोय आपण. त्याच्यामुळं आपल्याला कळतंय की काय परिस्थिती आहे, काय होणार आहे. त्याच्यामुळं आपण मला वाटतं जास्त न बोलता सर तुमच्या इतका विकास, कारण स्वतः तात्या सांगतात, संजय पाटील सांगतात, आम्ही तर सांगतोच सगळे, पण तुमच्या इतका विकास या जिल्ह्यात कोणी केला नाही. मी तात्या एका भाषणात सांगितलं, सरांसारखा हुशार माणूस नाही. सरांना पहिली निवडणूक 5 वर्ष गेले, दुसऱ्या निवडणुकीत एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना प्रतोद केलं.
मी तर भाषणात सांगितलं, आम्ही 5 वेळेस निवडून आलो तरी प्रतोद झालो नाही आणि सरांना प्रतोद केलं, कारण सरांसारखा हुशार माणूस नाही आणि एक चांगला माणूस आपल्या तालुक्याला मिळालेला आहे. म्हणून मला सांगायचं की सरांना आणि आम्हाला तात्या असतील, संजय पाटील असतील, बाबासाहेब पाटील, आम्ही सगळे भागीनाथ दादा असतील, सगळे युवा सेना असेल, आम्हाला तिथं असं शिंदे साहेबाकडे जाऊन सांगता आलं पाहिजे आमच्या पंचायत समितीत इतक्या जागा आल्या, जिल्हा परिषदेवर भगवा फडकला, नगरपालिकेवर भगवा फडकला, हे आम्हाला छाती ठोकपणे तिथं सांगता आलं पाहिजे. हे कोणामुळं सांगता येईल? हे तुमच्यामुळं सांगता येईल. आपल्याला जर आणखीन राहिल्याला जर विकास करायचा असेल तर संस्था सगळ्या आपल्या आल्या पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सगळ्याला प्रयत्न करायचा आहे. तुमच्या आशीर्वादाने मी पालकमंत्री होतो, तुमच्या आशीर्वादाने मी रोजगार हमीचा कॅबिनेट मंत्री होतो. तात्या जे जे काही काम करता आलं ते काम करण्याचा मी प्रयत्न केला. हे का करू शकलो? मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा होतो, मला शेतीची जाण होती. माझ्या आधी अनेक रोजगार हमी मंत्री झाले, पण का नाही त्यांनी विहिरीचा GR बदलला, का नाही त्यांनी रस्त्याचा GR बदलला, का नाही गोठ्याचा GR बदलला, का नाही फळबागेचा GR बदलला, का नाही कांदा चाळीचा GR बदलला? मला एक सांगत त्या अनेक अटी होत्या. विहीर घ्यायची तर शेतकऱ्याला इतक्या काही चकरा मारायला लागत होत्या. हे माझ्या लक्षात आलं की भुजलचं सर्टिफिकेट लागायचं, तुमचं अंतराचं प्रमाणपत्र लागायचं, लोकसंख्येचं प्रमाणपत्र लागायचं. पण हे मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः ग्रामपंचायतपासून तर तुमच्या आशीर्वादानं कॅबिनेट मंत्र्यापर्यंत गेलो, मला सगळा अनुभव होता. मी हे सगळ्या अटी काढल्या आणि 3 लाखाचे तात्या मी 4 लाख केले आणि 4 लाखाचे मी 5 लाख केले. किती? म्हणून मला सांगायचं की अशी योजना आणली की शेतकऱ्याला 100% सगळं काम विहिरीचं झालं पाहिजे. हे काम आपण केलं. तुमच्या गोठ्याला किती अटी होत्या? 12 गुरं ज्याच्याकडे त्याला गोठा. अहो कोणाकडे 12 गुरं राहिले आता? आमच्याकडे 12 गुरं नाही. पाहुणे आले तर दुधाचं पाकिट आणते. कोणाकडे गुरं राहिले आता? सांभाळायला कोण आहे? तुम्हाला सांगतो, जनावरांची आट काढून टाकली मी. अहो गोठा याच्यासाठी केला, कोणी मालक शेतात गेला, ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, तुमचा मजूर गेलं तिथं थांबू शकतं, बियाणे आहे, खत आहे, ही अवस्था केली आपण. गोठ्याचा निधी वाढीला, पानन रस्त्याला एका किलोमीटरला 1 लाख होती. इथं बरीच सरपंच मंडळी, 1 लाखात 1 किलोमीटर रस्ता होतो का? आज जर 1 किलोमीटर रस्ता केला, पहिल्याच पावसात वाहून जात होता, काय होणार 1 किलोमीटरला 1 लाखात? मी मीटिंग घेतली, जर शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल, पक्का रस्ता करायचा असेल तर 1 लाखात रस्ता होत नाही. मी टाईप एस्टिमेट केलं, 24 लाख रुपये केले एका किलोमीटरला. किती? 24 लाख.
तेच मी दुसरं काम याचं केलं, कशाचं? तळ्याचं. अहो, तलाव मनरेगात व्हायचा आणि अस्थिरीकरण म्हणजे पन्नी शेतकऱ्यांना टाकायची. मी विचार केला की शेतकरी टाकू शकत नाही, शेतकरी अडचणीत आहे, म्हणून मी पन्नी सुद्धा मनरेगात आणि शेततळं सुद्धा मनरेगात हे काम मी केलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, कुशलची अडचण आली दाद्या, 9 लाख अकुशल आलं.